F M band नव्वद अंश आठ मेगाहर्ट्सवर हे आहे रेडिओ मनभावन. आपण ऐकत आहात रेडिओ मनभावनचा विशेष कार्यक्रम. आपण पाहत आहात रेडिओ मनभावनचं यूट्यूब चॅनल. श्रोते हो, सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाच्या प्रायोजकत्वाखाली सामुदायिक रेडिओ असोसिएशनद्वारा आमचे ज्येष्ठ आमचा अभिमान हा कार्यक्रम आपल्या रेडिओ मनभावनवरून तुम्ही ऐकत असता आणि यूट्यूब चॅनलवर तुम्ही पाहत असता. याच कार्यक्रमात आज आपल्या जळगाव जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आयुष प्रसाद सर आहेत, त्यांच्याशी आता आपण बातचीत करणार आहोत. सर, कार्यक्रमात आपलं स्वागत. नमस्कार सर.
नमस्कार.
जसं की ज्येष्ठ नागरिकांसाठीचा हा आमचा प्रायोजित कार्यक्रम आहे, याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्या योजना आहेत, कोणकोणत्या योजना आपल्या जिल्ह्यात आपण राबवतो?
ज्येष्ठ नागरिकांसाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून सुमारे पंधरा योजना या जिल्ह्यामध्ये आपण राबवतोय आणि या योजनामध्ये दोन तीन प्रकार आहे. एक आहे की आपले काही जो आपण पेन्शन स्कीम म्हणतो, म्हणजे त्याच्यामध्ये थेट अनुदान जो गोरगरीब ज्येष्ठ नागरिक आहे, विधवा आहे त्यांच्यासाठी आहे, ते एक पेन्शन स्कीम आपण राबवतोय. दुसरं आहे की काही सहाय सहायतासाठी आणि एंगेजमेंटसाठी स्कीम्स आहे, जसे आपलं कॉल सेंटरची सुविधा असेल.
हम्म.
आणि त्याच्याशिवाय तिसरी प्रकारची जो स्कीम आहे त्याच्यामध्ये आरोग्य वगैरेसाठी विशेष सुविधा, विशेष अनुदान, या तीन प्रकारे प्रकारचे आपण स्कीम राबवतोय. यदि आपण पेन्शन स्कीमचा अगर उल्लेख करू तो सर्वप्रथम आहे आपला इंदिरा गांधी राष्ट्रीय ज्येष्ठ नागरिक पेन्शन स्कीम. याच्यामध्ये आपले हे आपले बा जिल्हाधिकारी कार्यालयाचे जो संजय गांधी ब्रांच आहे त्याच्या अंतर्गत आपण राबवतो. हे नॅशनल सोशल असिस्टंट प्रोग्राम अंतर्गतचा हा योजना आहे. तसंच राष्ट्रीय वयोश्री योजना या सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. त्याच्यानंतर जो आरोग्यासाठी सहाय सहायता आहे की वरिष्ठ मेडिक्लेम पॉलिसीच्या जो स्कीम आहे त्याच्यासाठी एक तिसरी स्कीम ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेषतः राबवण्यात येत आहे.
हम्म.
फिर फिर एक चौथी स्कीम त्याच्याशी संबंधित आहे, National Programme for for Health Care of the Elderly ये नावाचे एक स्कीम आहे जो आपण राबवतोय. अटल वाय वायो अभ्युदय योजना ते आपण पुढच्या योजना राबवतोय. प्रधानमंत्री वया वंदना योजना ते आपण राबवतोय. त्याबरोबर विशिष्ट पेन्शन बीमा योजना ही एक इन्शुरन्स पेन्शन स्कीम आहे जी आपण या ठिकाणी राबवतोय. राष्ट्रीय पेन्शन सिस्टम अंतर्गतचे काही स्कीम्स आहे. अटल पेन्शन योजना या स्कीम बँकांच्या माध्यमातून राबवतोय. त्याच्यामध्ये आपण यदि त्याच्यामध्ये बचत केलं असेल तर आपल्याला मासिक पेन्शन या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. याच्या नंतरचे जो काही स्कीम आहे ते काही सहायताचे स्कीम आहे, ज्याच्यामध्ये National Helpline for Senior Citizen. तर यदि कुठल्या ज्येष्ठ नागरिकांना कुठल्याही प्रकारची अडचण होत असेल तो एक चार पाच छे सात, मी नंबर परत रिपीट करतो, एक चार पाच छे सात म्हणजे एक पंचेचाळीस सदुसष्ट या नंबरवर आपण फोन करून आपली कुठलीही अडचण, व्यथा, काउन्सिलिंगची पण या ठिकाणी सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. याच्याशिवाय जो म्हणजे ज्यांच्याकडे काय अडचण असेल, ज्येष्ठ नागरिकांकडे घर वगैरे नसेल, तो त्याच्यासाठी सिनियर सिटीजन होमची पण स्कीम या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे विरंगुळ केंद्र प्रत्येक नगरपालिकामध्ये स्थापन करण्यात आलेले आहे. हे काही एन जी ओसनी स्थापन केलं असेल या काही नगरपालिकांनी केलं असेल आणि त्याच्यामध्ये एंगेजमेंट ॲक्टिव्हिटीज दिवसभर आपल्याकडे चालू राहणार आहे. जसं मी आपलं सांगितलं, काही पेन्शनची स्कीम आहे, जसे आपलं Indira Gandhi National Age Old Age Pension Scheme असेल, वयोश्री योजना असेल, काय मे मेडिकल सपोर्टची स्कीम आहे ज्याच्यामध्ये national पे National Programme for Health Care of Elderly असेल आपले यासारख्या, आणि काय एंगेजमेंटचे स्कीम असेल जसे आपले विरंगुळ केंद्र असेल या आपल्या हेल्पलाईन एक चार पाच छे सात या नंबरचे हेल्पलाईन असेल. तर या प्रकारची स्कीम ज्येष्ठ नागरिकांसाठी या ठिकाणी भारत सरकारच्या माध्यमातून आणि महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे.
बरं सर, बऱ्याच वेळा असं होतं की नागरिक म्हणतात, ज्येष्ठ नागरिक, की आम्ही संबंधित विभागात गेलो तर आमचं म्हणणं ऐकलं जात नाही किंवा आम्हाला कागदपत्र करताना खूप अडचणी येतात आणि वय झालेलं आहे, आजार आहेत, त्याच्यामुळे आम्हाला त्या योजनेचा लाभ घेता येत नाही. ह्यासाठी काय सांगाल?
याच्यासाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी एक हेल्प डेस्क जो आहे ते आपल्या सामाजिक न्याय विभागात आहे आणि त्या ठिकाणी यदि आपण गेले तो सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषदमध्ये पंचायत समितीमध्ये च्या माध्यमातून यदि आपण आणि तहसील कार्यालयाच्या पण माध्यमातून एक अधिकारीला ज्येष्ठ नागरिक सहायता अधिकारी नाम म्हणून नेमण्यात आलेलं आहे, जसं दिव्यांग सहायता अधिकारी म्हणून पण आपण नेमलेलं आहे. तर त्या ठिकाणी यदि आपण कुठल्याही प्रकारचे अर्ज कुठल्याही विभागासाठी दिलं तर त्या ठिकाणी ते परिपूर्ण करून घेतील. आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणचे काय विद्यार्थीगण आहेत त्यांच्यासाठी पण आपण असं सूचना देण्यात आलेलं आहे की ते मदत करतील.
सर, प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी यासाठी प्रशासन काय प्रयत्न करते?
प्र अंमलबजावणीसाठी आपले जो सर्व विरंगुळ केंद्र आहे त्याला आपण म्हणजे सशक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. विरंगुळ केंद्राच्या माध्यमातून एक सेंट्रल पॉईंट असू शकते की कुठल्याही ज्येष्ठ नागरिकांसाठी कुठल्याही योजना असेल त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ते एक सेंट्रल पॉईंट आहे. आणि प्रबल अंमलबजावणी व्यवस्थितपणे व्हावा त्याच्यासाठी आरोग्य सहाय्यक आहे आपले सगळे दवाखान्यामध्ये. आपले जो आरोग्य विमा योजना आहे त्याच्यासाठी पण प्रत्येक दवाखान्यामध्ये हेल्प डेस्क उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आणि आणि या सगळ्यांच्या माध्यमातून आणि प्रत्येक अधिकारीला सूचना पण देण्यात आल्या की काय करुणाची भावना ठेवावा आणि ते आपण म्हणजे सगळ्यांना आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी एक हे आपण करणार आहे, सहायता करणार.
बरोबर. सर, दुसरं असं आहे की जे वृद्ध लोक आहेत त्यांच्या बऱ्याच वेळा काय होतं, मुलांकडून त्यांची देखभाल होत नाही, तर ती देखभालीची मागणी ते करू शकतात का?
हा, यदि कुठलंही मुलं आपल्याला देखभाल करत नसेल तर आपल्याकडे सिनियर सिटीजन साठी एक स्कीम आहे, म्हणजे दोन हजार सातचा एक कायदा आहे, त्याच्यामध्ये दहा हजार रुपयापर्यंतचे पेन्शन ते मुलांकडून आपण घेऊ शकतो. आणि यदि कुठलेही गिफ्ट डीड करून आपण मुलांना काही प्रॉपर्टी वगैरे देण्यात आलेला असेल, म्हणजे बक्षीसपत्र करून आपण प्रॉपर्टी देण्यात आलेला असेल, तर हा प्रॉपर्टी पण आपण परत घेऊ शकतो. हे दोन हजार सातच्या कायदा, याचा अर्ज आपण उपविभागीय कार्यालयामध्ये आपण करू शकतो.
त्याच्यामध्ये अ, ज्येष्ठांना मग संरक्षण मिळतं का?
याच्यामध्ये पूर्ण संरक्षण आणि जो काही करायचं असेल, जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकारीला जबाबदारी देण्यात आली की आपण ज्येष्ठांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये याची परिपूर्ण जबाबदारी घ्या. आणि याच्यामध्ये मुलांना घरपासून बाहेर काढणं, मुलांवर प्रतिबंधात्मक कारवाई करणं आणि आणि अगदी स्ट्रिक्टली याच्या आपण अंमलबजावणी करतो. आणि अगर कुठल्याही प्रकारच्या ज्येष्ठ नागरिकांना अडचण येत असेल तो हा क्रमांकावर एक चार पाच छे सात अथवा आपले उपविभागीय कार्यालय म्हणजे महसूल उपविभागीय कार्यालयाला आपण संपर्क साधावा आणि ते त्या ठिकाणी आपल्याला सहकार्य करतील.
अ, धन्यवाद सर, आपला वेळातला वेळ काढून तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि अटल अभ्युदय वयो योजनेच्या संदर्भातील माहिती, ज्येष्ठांच्या संबंधातील माहिती लोकांपर्यंत पोहोचवलीत, त्याबद्दल रेडिओ मनभावनच्या संपूर्ण टीमतर्फे मी आपला आभारी आहे. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद, नमस्कार.
श्रोते हो, हे होते आपल्या जळगाव जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आयुष प्रसाद सर आणि सामाजिक न्याय सक्षमीकरण मंत्रालयाच्या प्रायोजक तत्वाखाली माझे ज्येष्ठ माझा अभिमान हा कार्यक्रम आपण नेहमी ऐकत असता radio Manbhavan ninety point eight F एमवर. धन्यवाद.